नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती मराठी व्याकरणचे काही अतिसंभाव्य प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. यामध्ये एकूण तीस प्रश्न आहेत आणि एकूण तीस गुण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवले जातील. सन दोन हजार अकरा पासून ते आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, यापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, भाववाचक नाम या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, गरिबी या ठिकाणी भाववाचक नाम असलेला शब्द होईल. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अधोरेखित शब्दाचे या ठिकाणी आपल्याला वचन ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मोहनने ग्रंथ वाचले या ठिकाणी अधोरेखित शब्दाचं वचन या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा अधोरेखित शब्द बघा वाचले आहे, तर वाचले या शब्दाचं आपल्याला वचन या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, अनेक वचन या ठिकाणी आपले योग्य वचन राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, झाडे या शब्दाचं मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचं लिंग पुढीलपैकी कोणते? झाड झाडे या शब्दाचं मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग पुढीलपैकी कोणते राहील? बघा विद्यार्थी मित्रांनो, झाडे या शब्दाचं मूळ रूप लक्षात घेतल्यास म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, नपुसक लिंग या ठिकाणी आपल्या शब्दाचं योग्य लिंग राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, त्याला थंडी वाजते या वाक्यामधील आपल्याला कर्ता ओळखायचा. बघा त्याला थंडी वाजते या वाक्यामधील आपल्याला कर्ता ओळखायचा आहे.
बघा विद्यार्थी सर्वांना उत्तर यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, थंडी या ठिकाणी या वाक्यामधला कर्ता राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, जर अभ्यास केला तर पास व्हाल या ठिकाणी या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा. बघा जर अभ्यास केला तर पास व्हाल या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार राहील, संकेत बोधक या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अशुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अशुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, शुद्धीपत्र या ठिकाणी अशुद्ध असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, शीघ्रकोपी म्हणजेच पुढीलपैकी काय होय? शीघ्रकोपी म्हणजेच या ठिकाणी आपल्याला योग्य या ठिकाणी अर्थ सांगायचा. बघा शीघ्रकोपी पुढीलपैकी कशाला म्हणतात? शीघ्रकोपी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, अतिशय लवकर रागवणाऱ्याला शीघ्रकोपी असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, आकाशात वावरणारे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा आकाशात वावरणारे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन बघा नभचर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, खालील शब्दाचा या ठिकाणी आपल्याला नपुसकलिंगी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला नपुसकलिंगी असलेला शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. नपुसकलिंगी शब्द यापैकी कोणता आहे ओळखायचा आहे. तर लेकरू या ठिकाणी नपुसकलिंगी असलेला शब्द ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, कुंजर या शब्दाचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा कुंजर या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. कुंजर बघा कुंजर म्हणजेच हत्ती या ठिकाणी आपल्या शब्दाचा योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, आपुलकी या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला नामाचा प्रकार ओळखायचा. बघा आपुलकी या ठिकाणी शब्द आहे, या ठिकाणी आपण नामाचा प्रकार ओळखायचा. बघा आपुलकी बघा विद्यार्थी प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे. आपुलकी म्हणजेच भाववाचक नाम या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य या ठिकाणी योग्य नामाचा प्रकार राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, खालीलपैकी या ठिकाणी बहुविग्रही समास उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा बहुविग्रही समास यांचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, लक्ष्मीकांत हा शब्द या ठिकाणी बहुविग्रही समास असलेला शब्द राहील. बघा ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, मी भोजन केले असेल या वाक्याचा या ठिकाणी आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा मी भोजन केले असेल या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे.
बघा, मी भोजन केले असेन तर पूर्ण भविष्यकाळाचे या ठिकाणी वाक्य ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा शब्द बघा, अवनती या ठिकाणी शब्द आहे तर अवनती या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक तीन राहील, अवनतीचा विरुद्ध अर्थी शब्द म्हणजेच उन्नती या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उद्गारवाचक चिन्ह पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा निर्देश करते? बघा उद्गारवाचक चिन्ह हे पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा निर्देश करते? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा उद्गारवाचक चिन्ह हे भावना या गोष्टीचा ते निर्देश करते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, शब्दाच्या रूपामध्ये खालीलपैकी कशामुळे बदल होतो? बघा शब्दाच्या रूपामध्ये खालीलपैकी कशामुळे बदल होतो? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा शब्दाच्या रूपात खालीलपैकी कशामुळे बदल होतो? तर शब्दाच्या रूपामध्ये वचनामुळे तो बदल होतो. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, अन्वय या ठिकाणी शब्द आहे तर अन्वय या शब्दास समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा. बघा अन्वय या ठिकाणी शब्द आहे तर समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे अन्वय. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, संयोग या ठिकाणी अन्वयचा योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, वाक्याचा प्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघ वाक्य बघा, आशिषला कष्टाने मिळवलेली भाकर हवी या ठिकाणी हे वाक्य आहे, हे कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य केवल वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, ताई वाचन करत असते या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा. बघा ताई वाचन करत असते या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्याचा काळ राहील रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. शब्द बघा अभ्यास या ठिकाणी शब्द आहे तर अभ्यासा योग्य समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा विद्यार्थी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा अभ्यासचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? तर व्यासंग या ठिकाणी अभ्यासायोग्य समान अर्थी शब्द. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, जळू या शब्दाचं या ठिकाणी आपल्याला अनेक वचन सांगायचे. बघा जळू या ठिकाणी शब्द आहे, अनेक वचन या ठिकाणी आपल्याला सांगायचे. बघा जळू, तर जळूचं अनेक वचन या ठिकाणी जळवा या ठिकाणी आपला अनेक वचन या ठिकाणी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खंड पडणे या ठिकाणी बघा खंड पडणे वाक्यप्रचार योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा खंड पडणे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, खंड पडणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खंड पडणे तर अपुरे राहणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, चार रस्ते एकत्र येतात ते ठिकाण त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? चार रस्ते एकत्र येतात त्या ठिकाणाला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा सोपा प्रश्न आहे. ज्या ठिकाणी चार रस्ते एकत्र येतात त्या ठिकाणाला चौक असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, मराठीमध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार मराठीमध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत तर विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. बघा प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार असतो, विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दापैकी आपला सामान्य नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला सामान्य नाम या ठिकाणी असलेला शब्द ओळखायचा आहे. सामान्य नाम असलेला शब्द तर रस्ता या ठिकाणी सामान्य नाम असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, गणेशचे अक्षर सुंदर आहे या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं. बघा गणेशचे अक्षर सुंदर आहे हे वाक्य आहे, या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, सुंदर या ठिकाणी या वाक्यामधलं विशेषण राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा. बघा जे चकाकते ते सोने नसते या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे, कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा जे चकाकते ते सोने नसते हे वाक्य मिश्र वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, तो गाणे गातो या वाक्याचा आपल्याला प्रयोग सांगायचा. बघा तो गाणे गातो या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपला प्रयोग ओळखायचा. बघा तो गाणे गातो वाक्याचा प्रयोग ओळखा, तर कर्तरी या प्रकारचं हे वाक्याचा प्रयोग होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, श स स यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे वर्ण म्हणतात? बघा श स स यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे वर्ण म्हणतात? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर यांना उष्मे वर्ण असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, जे आले नाहीत ते हरले या वाक्यामधलं ते हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं सर्वनाम? बघा जे आले नाहीत ते हरले या वाक्यामधलं ते हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? बघा ते, बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, तर ते हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? तर ते हे दर्शक सर्वनाम या प्रकारचं ते सर्वनाम आहे.
बघा विद्यार्थी, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सराव पेपर, नोट्स तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील.